नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला सांगली जिल्ह्यातील एका सत्य आणि भयानक घटनेबद्दल सांगणार आहे. ही कथा आहे एका बापाची आणि त्याच्याच पोटच्या मुलीची, जिच्या स्वप्नांचा आणि आयुष्याचा एका क्षणाच्या रागाने अंत झाला. ही घटना सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी गावात घडली आहे. एक बाप आपल्या पाल्याला लहानाचं मोठं करण्यासाठी किती कष्ट घेत असतो आणि त्याच बापाकडून त्या पाल्याचा जीव घेतला जातो. ही गोष्ट मनाला चटका लावणारी आहे. ती होती साधना, बारावी विज्ञान शाखेत शिकणारी, डॉक्टर बनण्याचं स्वप्न पाहणारी एक हुशार आणि तेजस्वी विद्यार्थिनी. दहावीत तिला पंच्याण्णव टक्के गुण मिळाले होते. गरिबांची सेवा करण्याची, डॉक्टर होऊन समाजासाठी काहीतरी करण्याची तिची इच्छा होती. तिचे वडील धोंडीराम भोसले हे स्वतः एक शाळेचे मुख्याध्यापक होते. समाजाला शिक्षण देणारी एक व्यक्ती. काही दिवसांपूर्वी साधनाने नीटची परीक्षा दिली होती. डॉक्टर बनण्याच्या तिच्या स्वप्नासाठी ही परीक्षा खूप महत्त्वाची होती. परीक्षेचा निकाल लागला आणि साधनाला अपेक्षेपेक्षा कमी गुण मिळाले. ही गोष्ट वडिलांना कळताच ते संतापले. ती होती वीस जून, शुक्रवारची रात्र. रात्रीचे साडेनऊ वाजले होते. नेलकरंजीतील भोसले कुटुंबाच्या घरात शांतता होती, पण आत एक वादळ सुरू होणार होतं. याच कमी गुणांवरून वडिलांनी साधनाला जाब विचारला. काय झालं? एवढे कमी मार्क्स का आले? असे प्रश्न ते तिला विचारत असतील. दोघांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली. अपेक्षित गुण न मिळाल्याने साधना स्वतःही निराश झाली असेल. तिच्यावर अपेक्षांचं ओझं होतं आणि त्यातच वडिलांचा राग. याच वेळी कदाचित तिलाही वडिलांच्या बोलण्याचा त्रास झाला असेल. आपल्या मनातील घुसमट बाहेर काढताना तिने कदाचित असं काहीतरी बोललं जे त्या वडिलांना सहन झालं नाही. ती म्हणाली, पप्पा, तुम्ही तर कुठे कलेक्टर झाला, तुम्हालाही कमीच मार्क पडले होते ना? मंडळी, एका किशोरवयीन मुलीने अपेक्षांच्या ओझ्याखाली दबून कदाचित अनावधानाने उच्चारलेलं ते एक वाक्य होतं. तिच्या मनात राग नसेल, फक्त स्वतःचा बचाव करण्यासाठी प्रयत्न असेल. पण मुख्याध्यापक असलेल्या त्या पित्याचा अहंकार दुखावला गेला.
मी मुख्याध्यापक, मला माझी मुलगी असं कसं बोलू शकते? या विचाराने धोंडीराम भोसले यांना राग अनावर झाला. त्या क्षणाचा राग, स्वतःचा दुखावलेला अहंकार आणि मुलांकडून असलेल्या अपेक्षांचं ओझं या साऱ्याचा स्फोट झाला. या क्षणाच्या रागात धोंडीराम भोसले यांनी हातात एक लाकडी खुंट घेतलं. तुम्ही कल्पना करा, ज्या हातांनी त्यांनी आपल्या मुलीला लहानाचं मोठं केलं, तिला शाळेत नेलं, तिचं बोट धरून चालवलं, त्याच हातांनी त्यांनी आपल्या मुलीला साधनाला बेदम मारहाण करायला सुरुवात केली. एका बापाच्या हाताने आपल्याच मुलीवर असे अमानुष वार, हे दृश्य किती भयानक असेल. मारहाणीत साधना गंभीर जखमी झाली. तिची वेदना ती व्यक्त करू शकली नाही. पण मंडळी, यापेक्षाही धक्कादायक गोष्ट पुढे घडली. मुलीला गंभीर दुखापत झाली असतानाही तिला उपचारासाठी रुग्णालयात नेण्याऐवजी तिच्या वडिलांनी तिला घरीच ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जणू काही घडलं नाही अशा थाटात ते योग दिन साजरा करण्यासाठी शाळेत निघून गेले. जेव्हा ते परत घरी आले तेव्हा त्यांना साधना बेशुद्ध अवस्थेत दिसली. आता त्यांना तिच्या प्रकृतीची जाणीव झाली असेल. तिला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाला होता. ती मारहाण इतकी अमानुष होती की साधनाचा त्यातच जीव गेला. विचार करा मंडळी, ज्या वडिलांनी तिला डॉक्टर बनण्याचं स्वप्न दाखवलं त्याच वडिलांच्या हाताने तिचं आयुष्य संपवलं. कदाचित त्या बापाने तिला ठार मारण्याच्या उद्देशाने मारलंही नसेल, तिला समज देण्यासाठी मारलं असावं. पण त्या रागाच्या भरात, त्या अविचारी कृतीत तिचा निष्पाप जीव गेला. मन सुन्न करणारी ही घटना. एका बापाचा राग, त्यांच्या अपेक्षांचं मुलीवर ओझं आणि एका क्षणाचा अविचार याने एका निष्पाप मुलीचा बळी घेतला. आज धोंडीराम भोसले यांना आटपाडी पोलिसांनी अटक केली आहे आणि त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला आहे. मंडळी, ही घटना केवळ एका कुटुंबाची नाही, ती आपल्या समाजाची आहे. मुलांवर अपेक्षांचं ओझं टाकताना त्यांच्या चांगल्या भविष्यासाठी आपण नकळत त्यांच्यावर किती दबाव आणतो याचा विचार करण्याची वेळ आली आहे. चांगले गुण मिळणं महत्त्वाचं आहे, पण त्याहूनही जास्त महत्त्वाचं आहे मुलांचं मानसिक आरोग्य.
त्यांचं अस्तित्व आणि त्यांचं आयुष्य. या घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे, पण त्याहीपेक्षा जास्त संताप व्यक्त होत आहे त्या बाळहत्ती बापाबद्दल, ज्याने आपल्याच पोटच्या गोळ्याचा असा अंत केला. एका क्षणाचा राग, एका क्षणाचा अविचार आयुष्यभर पश्चाताप आणि शिक्षा देऊन जातो. प्रत्येक पालकांनी हे लक्षात ठेवावं की आपल्या मुलांचे आयुष्य हे त्यांच्या मार्कांपेक्षा आणि आपल्या अहंकारापेक्षा कितीतरी पटीने मौल्यवान आहे. तुमचे विचार काय आहेत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.